अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 21 जुलै 2024 सगळ्या स्वामी भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस, कारण या दिवसाची आपण सगळेच जण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. अगदी आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहिती असेल, काही लोकांना अजूनही माहिती नसेल, तर बघा या 21 जुलै रोजी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा दिवस हा प्रत्येक गुरु आणि शिष्यातील नात्यासाठी किंवा गुरु आणि शिष्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आपण प्रत्येक वर्षी जेव्हा गुरुपौर्णिमा असते तर त्यावेळेस 21, 11 किंवा 7 दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो, कारण गुरूंना प्रसन्न करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपौर्णिमेचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजपासून 21 जुलैपर्यंत, आज 11 जुलै आहे आणि 21 जुलै या दोघांच्या मधील जो कालावधी आहे तो बरोबर 11 दिवसांचा आहे. म्हणजे आजपासून 11 जुलैपर्यंत कधीही तुम्हाला फक्त ही एक वस्तू, औदुंबराच्या झाडाची ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या घरी आणायची आहे आणि बरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही वस्तू तुम्हाला सिद्ध करून तुमच्या जवळ ठेवायची आहे. या वस्तूमुळे तुमच्या घरात नेहमीच गुरूंचा वास राहील, तुमचं गुरुबळ मजबूत होईल, ज्यामुळे तुमच्या कामात येत असणारे अडथळे जे आहेत ते दूर होतील आणि मनातील कितीही कठीण असणाऱ्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. नेहमी बाधांपासून, वाईट शक्तींपासून तुमच्या घराचं संरक्षण होत राहील, घरात नेहमी सुख आणि समृद्धी येत राहील. संपूर्ण वर्षभरात फक्त एकदाच करता येणारा हा उपाय आहे. आता 11 दिवस आपल्याकडे आहेत. 11 दिवसात कधीही तुम्हाला ही एक वस्तू आपल्या घरात आणायची आहे. ही वस्तू तुम्हाला तुमच्या घरात स्थापन करून बरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी ती सिद्ध करायची आहे आणि तिथून अखंड रूपाने ही वस्तू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. आता काय उपाय आहे, कुठली वस्तू आहे, हे सगळंच पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा <clears throat> आपल्याला आजपासून, आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, परवा शनिवार आहे, रविवार, सोमवार, कधीही तुम्ही जेव्हा औदुंबराच्या झाडाजवळ जाल, तुमच्या आजूबाजूला कुठेही औदुंबराचं झाड असेल तुम्हाला तिथे जायचं आहे. सगळ्यात अगोदर एक पेलाभर किंवा एक तुम्हाला छोट्या तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं आहे. ते पाणी तुम्हाला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. औदुंबराच्या झाडाला जी इच्छा असेल ती इच्छा सांगायची आहे. जात असताना एक मातीची पणती किंवा चौमुखी दिवा घेऊन जायचा आहे आणि औदुंबराच्या झाडाजवळ हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाला एका वाटीत थोडंसं अष्टगंध घ्या, चंदन घ्या, त्यात थोडं पाणी घाला आणि औदुंबराच्या झाडाला तुम्हाला म्हणजे त्याचं जे बूड असेल त्या बुडाला तुम्हाला एक या चंदनाने किंवा अष्टगंधाने तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर स्वस्तिक काढून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाला 11 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. ठीक आहे. 11 वेळा प्रदक्षिणा घालून झाला की त्यानंतर तुम्हाला त्या झाडाची माफी मागायची आहे. कारण कुठल्याही झाडाची आपण एखादी फांदी, पान काहीही तोडत असताना त्याची माफी मागतो. तुम्हाला त्या वृक्षाची माफी मागायची आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा सांगून त्या इच्छेसाठी किंवा त्या गोष्टीसाठी तुम्ही त्या वृक्षाची एक छोटीशी गोष्ट घेत आहात हे तुम्हाला तिथे व्यक्त करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाची एक छोटीशी काडी, जर मुळाचा तुकडा भेटला, थोडासा खोदून खणून जर मुळाचा ते तुकडा भेटला तर सोन्याहूनही पिवळं असेल. समजा मूळ खोदणं शक्य नसेल, कारण बऱ्याच वेळा मुळं खूप मोठी असतात आणि ते काढणं खूप कठीण जातं. भेटलं तर उत्तम आहे, नाहीच भेटलं तर तुम्हाला औदुंबराची एक छोटीशी काडी, पण ती सुकलेली असेल तर उत्तम राहील. तर तुम्हाला एक काडी किंवा मुळाचा तुकडा तुम्हाला तोडायचा आहे, खोदायचा आहे आणि तो तुम्हाला घरी आणायचा आहे. घरी आणल्यानंतर एका प्लेटमध्ये तामणात तो मूळ किंवा जी काडी असेल ती ठेवायची आहे. त्यावरती शुद्ध पाणी घालायचं आहे, थोडं गंगाजल घालायचं आहे, शुद्ध धुवून स्वच्छ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. त्या लाल रंगाच्या वस्त्रामध्ये हा जो मुळाचा किंवा फांदी म्हणजे काडी जी असेल किंवा मूळ जे असेल ते तुम्हाला त्या लाल रंगाच्या कापडावरती ठेवायचं आहे. त्या मुळाला थोडंसं तुम्हाला अष्टगंध लावायचं आहे किंवा चंदन लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती 7 अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत. फुलवाले असणाऱ्या 7 ज्या लवंगा असतात त्या 7 लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या मुळाला धूप दाखवायचा आहे, म्हणजे देवघरात लावलेला जो दिवा आहे तो दिवा ओवाळायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. त्यानंतर त्या कापडामध्ये ठेवलेलं हे मूळ किंवा जी काडी असेल त्याला घट्ट गाठ मारायची आहे आणि छोटीशी पोटली तयार करायची आहे. आता आपल्या देवघरात दत्तांचं स्थान असेल, म्हणजे दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो मूर्ती असेल, तर त्याच्याबरोबर उजव्या बाजूला ही औदुंबराची मुळी किंवा औदुंबराची काडी तुम्हाला बरोबर तिथे ठेवून द्यायची आहे. ठीक आहे. जिथून तुम्ही ही सेवा कराल तिथून दररोज जसं महाराजांना उदबत्ती ओवाळाल, महाराजांच्या समोर बसून तारक मंत्र म्हणाल, महाराजांच्या समोर ज्या काही सेवा कराल तर तुम्हाला उदबत्ती ओवाळत असताना महाराजांना आणि त्या मुळीला सेम म्हणजे त्या मुळाच्या तुकड्याला, त्या पोटलीला सेम उदबत्ती ओवाळायची आहे. तुम्हाला दररोज न चुकता सकाळ संध्याकाळ महाराजांनाही दिवा ओवाळायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या पोटलीला, ज्यात आपण ते मूळ ठेवलेलं आहे त्या पोटलीलाही तुम्हाला हा दिवा ओवाळून घ्यायचा आहे. ठीक आहे. सलग तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत दररोज या मुळाला धूपदीप दाखवायचा आहे आणि ज्या दिवशी गुरुपौर्णिमा असेल ना त्या दिवशी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही वेळी ही जी औदुंबराच्या झाडाचे मूळ म्हणजे मुळी किंवा जी काडी आहे, ही जी पोटली आहे ती उचलून तुम्हाला तुमच्या तिजोरीत किंवा तुमच्या पर्समध्ये तुमची जी महत्त्वाची जागा असेल, जी पवित्र आणि स्वच्छ असेल तर त्या जागी तुम्हाला ही पोटली उचलून ठेवायची आहे. अखंड स्वरूपाने ही तुम्ही तुमच्याच सोबत ठेवून द्या. याने तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत येत राहील, तुमच्या गुरूंचा आशीर्वाद राहील. बघा, औदुंबराचं झाड ज्याला कामधेनू वृक्ष असं म्हटलं जातं, ज्याखाली भगवान श्री विष्णू, दत्त महाराज आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी खरं तर तसंही या झाडाचं महत्त्व हे खूप मोठं आहे, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाचं महत्त्व हे विशेष महत्त्व आहे. या झाडाखाली असं म्हटलं जातं की दत्त महाराज आणि आपले श्री स्वामी समर्थ महाराज जे आहेत त्यांचा साक्षात रूपी वास असतो आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी यांचा प्रभाव जो आहे तो या झाडाखाली खूप जास्त असतो. तुम्ही दररोज अभिमंत्रित करून ठेवलेलं हे मूळ जेव्हा गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्याजवळ ठेवाल तेव्हा ते तुम्हाला सिद्ध होईल. या मुळातून नेहमीच एक ऊर्जा किंवा एक शक्ती म्हणजे बाहेर पडत जाईल, जी तुम्हाला प्रत्येक गोष्टीत पॉझिटिव्हिटी देईल. अडलेलं काम तुमचं मार्गी लागेल. नेहमी तुमच्यासोबत महाराज किंवा दत्त महाराज जे आहेत ना ते नेहमी तुमच्यासोबत असल्याचा तुम्हाला भास होत राहील आणि ही जी शक्ती आहे ना ती प्रत्येक कामात तुम्हाला यशस्वी करत राहील. अत्यंत प्रभावी उपाय आहे. अखंड स्वरूपाने हे सोबत ठेवायचं. कधीतरी आता पुढच्या गुरुपौर्णिमेला तुम्ही हे पाण्यामध्ये विसर्जित करा, नव्याने एक मुळी घ्या आणि ती आपल्यासोबत ठेवा. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.